कडके BALA या उपक्रमांतर्गत अ, रंगरंगोटी केली केली आहे, त्याच्याविषयी माहिती सांगणार आहे.
पृथ्वीचे वातावरण अ, म्हणजेच एरोप्लेन कुठपर्यंत जाते, पॅराशूट कुठपर्यंत जाते, विमान कुठपर्यंत जाते, हे इथे दिलेलं आहे या चित्रामध्ये. ए- येथे लहान लेकरांसाठी अ, क्रिया दिलेल्या आहेत व त्यांची नावे सुद्धा दिलेली आहेत व पुढे अ, इथे टेन्स दिलेले आहेत व त्या टेन्सनुसार एक एक वाक्य सुद्धा इथे दिलेले आहे, जसे की सिंपल प्रेझेंट टेन्स ही. येथे जलचक्र व बाष्पीभवन कसे होते व संगणन होऊन अ, पाऊस कसा पडतो, तर या चित्रात तसे दिलेले आहे. इथे जगाच्या नकाशामध्ये आपले सात खंड व अ, पाच अ, पाच महासागर या अ, जगाच्या नकाशामध्ये दाखवलेले आहे. हा शाळेचा नोटीस बोर्ड आहे. येथे अ, शाळेचे नोटीस केला जातो तिथे.